गणेशोत्सव मोठ्या उत्साहामध्ये महाराष्ट्राभर साजरा होतोय. खरं तर महाराष्ट्रात यावर्षी आगळा वेगळा गणेशोत्सव होतोय. गेल्या तीन वर्षानंतर आपण हा उत्सव पाहायला मिळतोय. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या गणेशोत्सवाचे जे निर्बंध होते, ज्या अटी होत्या, ते उठवलेले आहेत आणि त्यामुळं लोक अत्यंत खुश आहेत आणि अशा <clears throat> उत्साहाच्या वातावरणामध्ये हा गणेशोत्सव चालू आहे. आणि आम्ही देखील अखिल दिवा ऐरोली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ऐरोली या ठिकाणी गेल्या एकवीस वर्ष आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतोय आणि दरवर्षी एक समाजाच्या बांधिलकी म्हणून आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांना हा गणेशोत्सव साजरा करत असतो. आणि म्हणून आज देखील या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आदरणीय आमचे आधारस्तंभ विजय चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे आरोग्य शिबिर आज सकाळपासून सुरू आहे. मला वाटतं ह्या वैद्यकीय मदत कक्ष जो आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्याकडे मी जवळजवळ तीन ते चार महिन्यापासून या शिबिराची मागणी करतोय, कारण त्यांची शिबिरं जी असतात ते <clears throat> लोक त्याला प्रचंड प्रतिसाद देतात आणि कारण लोकांना त्या शिबिरामध्ये विविध आजारांवरती उपचार आणि ऑपरेशन्स याची सुविधा उपलब्ध करून मिळते. आणि म्हणून मला चार महिन्यानंतर या शिबिराची आज तारीख मिळाली, त्याबद्दल प्रथमतः मी डॉक्टर श्रीकांत फाउंडेशन यांचे सर्व कक्षाच्या सर्व प्रमुखांचं, त्याचबरोबर या कक्षाचे प्रमुख जे आता अध्यक्ष आहेत आमचे पूर्वी मंगेश चिवटे सर काम बघत होते, आता राम राऊत काम बघतात, मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या शिबिराचं आम्हाला या ठिकाणी ऐरोलीमध्ये आयोजन करून दिलं.
अशा प्रकारचे शिबिर हे नवरात्री उत्सवात देखील आयोजित करू असे सुरेश भिलारे यांनी सांगितले.
आतापर्यंत जवळजवळ सकाळपासून एक चार तासामध्ये साडेपाचशेच्या वरती नागरिक नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि अजून लोकांची मागणी झालेली आहे की नवरात्र उत्सवात देखील असे शिबिरं लावून खऱ्या अर्थानं हे सण आपण साजरे करूया. आणि म्हणून नक्कीच मी नवरात्रात देखील अशाच प्रकारचं शिबिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, शिबिर तर आपण छोटी मोठी घेत असतो, म्हणजे अशा प्रकारचे चांगलं एक शिबिर आम्हाला या ठिकाणी श्रीकांत शिंदे फाउंडेशनने दिलेलं आहे. मी त्यांचा धन्यवाद मानतो. आणि आमचे या स्थानिक नगरसेवक ममी चौगुले असतील, बंडू केनी असतील आणि माझ्या या मंडळाचे कार्यकर्ते आमचा मयूर मोरे असेल, शुभम भिलारे असेल, हितेश भगत आहे, हे सगळ्याच कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या माझ्या अखिल दिवा सार्वजनिक गणेश मंडळाच्या सर्वच कार्यकर्ते माझ्या टीमचं मी या ठिकाणी सर्वांना आभार व्यक्त करतो. आणि अशाच का पुढील कार्यक्रम देखील आपण गणेशोत्सवाच्या माध्यमातून पुढे घेत राहू आणि लोकांची सेवा करत राहू. धन्यवाद.
तसेच यावेळी वैद्यकीय मदत कक्षाचे अध्यक्ष राम राऊत आणि त्यांच्या टीमने रुग्णांना मार्गदर्शन करत इतर मोठ्या आजारावर ऑपरेशन आणि उपचार केले जातील असे सांगितले. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण राज्यभर आरोग्यसेवा पुरवत असतो. राज्यभर आपण आरोग्याचा महायज्ञ चालवत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आर ऐरोली पूर्व या ठिकाणी आपण या महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. या आरोग्य शिबिरामध्ये संपूर्ण प्रकारची जनरल तपासणी आपण मोफत करत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी ई सी जी केली जाते आणि ई सी जीच्या माध्यमातून निदान झालेल्या रुग्णांना मोफत एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आपण ठाणे या ठिकाणी करून देतो. त्याचबरोबर या ठिकाणी नेत्र तपासणी आहे. नेत्र तपासणी केलेल्या लोकांना आपण मोफत चष्मे या ठिकाणी वाटतो आणि या ठिकाणी होणारे मोतीबिंदू निदान झालेल्या लोकांना मोफत मो मोतीबिंदू शस्त्रक्रिया देखील आपण ठाणे या ठिकाणी सरकारी किंवा खाजगी रुग्णालयामध्ये मोफत करून देतो. त्याचबरोबर आज सकाळपासून या ठिकाणी तीनशे ते साडेतीनशे चष्म्याचं मोफत वितरण आपण या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे. किडनी स्टोन असेल, एन्जिओ एन्जिओग्राफी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, बायपास असेल, या महागड्या शस्त्रक्रियांना आपण मोफत म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत मोफत करून देतो अथवा ज्या शस्त्रक्रियांना महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत मोफत होत नाहीत अशांना आपण मुख्यमंत्री सहायता निधी, लालबागचा राजा, सिद्धिविनायक ट्रस्ट अशा माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्याचं काम करतो. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं कोपरी या ठिकाणी कार्यालय आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या जवळजवळ राज्यभर सव्वीस ठिकाणी कार्यालय आहेत. श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व सर्व प्रकारच्या आरोग्य सेवेसाठी मदत केली जाते. जनतेला आव्हान आहे की ज्यांना ज्यांना गरज असेल, ज्यांना ज्यांना मदतीची आवश्यकता असेल त्यासाठी चोवीस तास या ठिकाणी कोपरीचं कार्यालय आपल्यासाठी सतत उघडं आहे.